नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ए बी व्ही पीच्या त्रेपन्नव्या विदर्भ प्रांत अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी तिरंगा चौक येथे जाहीर सभा घेण्यात आली होती. या कार्यक्रमात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय मंत्री श्रवण बी राज यांनी केलेल्या विधानावरून आता चांगलाच वाद निर्माण झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाबद्दल त्यांनी वादग्रस्त विधान केल्याचा आरोप त्यांच्यावर होत आहे. बी राज म्हणाले की प्रयागराजमध्ये mahakumbh सुरू आहे, ते खऱ्या अर्थाने सामाजिक समरसतेचे प्रतीक आहे. येथे जात धर्म पाहिला जात नाही. त्यामुळे आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असते तर त्यांनी कुंभमेळ्यामध्ये जाऊन अंघोळ करणारे ते पहिले व्यक्ती ठरले असते. कुंभमेळ्याची सुरुवात ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीतच म्हणजेच एकोणीसशे चोपन्न साली झाली होती. या पहिल्याच कुंभमेळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये चेंगराचेंगरी देखील झाली होती. स्वातंत्र्यानंतर पहिला कुंभमेळा हा एकोणीसशे चोपन्न साली आयोजित करण्यात आला. या कुंभमेळ्यात तीन फेब्रुवारी रोजी मौनी अमावास्येच्या दिवशी चेंगराचेंगरी झाली होती. यात जवळपास आठशे लोकांचा तुडवून किंवा नदीत बुडून मृत्यू झाला होता. या घटनेला देशाचे तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांना जबाबदार धरत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये टीका देखील झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिक्रिया त्यावेळी समोर आलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुंभमेळ्यावरील प्रतिक्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग तीन मध्ये राज्य सरकारने छापलेली आहे. त्यात ते म्हणतात की कुंभमेळ्यात नागव्या साधूंच्या पायाखाली हजारो नागरिक तुडवून मेले. ही घटना काय दर्शविते? मी मंत्री असतो आणि अधिकार माझ्या स्वाधीन असते तर मी या साधूंना सेना पाठवून हकलवून लावले असते. आवश्यक असते तर गोळीबार देखील केला असता. गिरिकंदरात राहणाऱ्या या साधूंना लोकात यावयाचे असेल तर त्यांनी वस्त्रे लेवून नीट रीतीने आले पाहिजे. पण आमच्या राज्यकर्त्यांनी या प्रसंगी काय केले? लोकांच्या धार्मिक अंधश्रद्धेचा लोकप्रियतेसाठी त्यांनी चांगलाच वापर केल्याचा दिसतो. अशा कठोर शब्दात डॉक्टर आंबेडकरांनी कुंभमेळ्यातील त्या संतापजनक घटनेवर ताशेरे ओढले होते. त्यामुळे एबीव्हीपीच्या नेत्याचा दावा की डॉक्टर आंबेडकर आज असते, ते जिवंत असते तर कुंभमेळ्यात स्नानासाठी जाणारे ते पहिले व्यक्ती ठरले असते, हा एकदम खोटा व अपमानास्पद प्रचार आहे.